Vocabularyमध्ये बघूया असे शब्द की जे नेहमी एकवचनी म्हणून वापरले जातात. Always singular. Advice, she must act upon your advice. Furniture हा शब्दसुद्धा सिंग्युलर म्हणून वापरला जातो. फर्निचरमध्ये बऱ्याच वस्तूंचा समूह समावेश होतो, तरीसुद्धा ते अनेक वचनी होतात. फर्निचरला एस लागत नाही किंवा फर्निचरच्या पुढे आर वापरले जात नाही. His furniture needs polish. नीडला S लागलेला आहे कारण हे एक वचनी आहे. हेअर, हेअर आपले म्हणजे केस भरपूर असतात, तरी her hair is black and straight. हेअरच्या पुढे काय वापरलं आहे? इज वापरलं आहे, आर वापरलं नाही. आता यावर प्रश्न कसा विचारला जाईल परीक्षेमध्ये, तर बघा फरक काय पडतो या ठिकाणी. Her hair is black and straight हे एक वाक्य दिलं जाईल. Her hair are black and straight सगळ्या केसांच्या बाबतीत बोलले जात आहेत. तर या ठिकाणी एका वाक्यात इज वापरला आहे, एका वाक्यात आर वापरला जाईल आणि विचारलं जाईल दोघींपैकी find out the grammatically correct sentence. त्यावेळी आपल्याला जर माहीत असेल की हेअर हा शब्द नेहमी एकवचनी वापरला जातो, तर इज हे वाक्य बरोबर असणार आहे. पण हेअर अनेक वचनी आपल्याला वाटून त्या ठिकाणी आरला आपण बरोबर देऊ शकतो. यासाठी हे वाक्य शब्द लक्षात ठेवावे की कोणते शब्द नेहमी सिंग्युलर म्हणून वापरले जातात आणि कोणते प्लुरल म्हणून वापरले जातात. त्यानुसार आपल्याला वाक्य कोणते बरोबर आहे ते अचूक ओळखता येईल. आणि यावर इंग्रजी विभागामध्ये प्रश्न हे बरेच असतात, 4 ते 5 मार्क्सवर सुद्धा यावर प्रश्न असतात. त्यानंतर इन्फॉर्मेशन, इन्फॉर्मेशन हा शब्दसुद्धा नेहमी एकवचनी म्हणून वापरतात. All your information is true to the email. Information is वापरला आहे. Innings, the first innings of the match is over. इनिंग्सला जरी एस असला तो एकवचनीच आहे. न्यूज हा शब्दसुद्धा सिंग्युलर म्हणूनच वापरतात. There is a good news for her, अ आहे आणि न्यूज हा सिंग्युलरच आहे. Offspring, parents look after their offspring. Politics हा शब्दसुद्धा सिंग्युलर म्हणून वापरला जातात. Dual politics is played by the politician. Scenery, the scenery of New Zealand is very charming. त्यानंतर अनेक वचनी शब्द बघूया की जे नेहमी ऑलवेज प्लुरल, नेहमी अनेक वचन म्हणून वापरले जाणारे शब्द. कॅटल हा शब्द नेहमी प्लुरल म्हणून वापरतात. The cattle are grazing in a meadow. या ठिकाणी आर आहे कारण हा नेहमी अनेक वचनी म्हणूनच वापरतात. या ठिकाणी इज वापरले जाऊन ते वाक्य तुम्हाला विचारलं जाईल की बरोबर आहे की चूक, त्यावेळी लक्षात येईल. Compasses, they use compasses to draw circle. Folk singers are romantic by nature. Plural म्हणून वापरला जाणारा तो शब्द आहे. पीपलसुद्धा प्लुरल म्हणून वापरतात नेहमी. पीपलच्या पुढे इज येणार नाही. People are the best जजेस of their action.
सीझर्स, सीझर्ससुद्धा हा प्लुरल म्हणूनच वापरला जातो, एक असला तरी. Scissors are used to cut cloth with. Surroundings, we must keep our surroundings clean. Vegetables, green vegetables are used for, sorry, green vegetables are useful for health. हे होते काही शब्द जे नेहमी सिंग्युलर म्हणून वापरले जातात, एकवचनी म्हणून वापरले जातात आणि काही प्लुरल आहेत जे नेहमी अनेकवचनी म्हणून वापरले जातात.